New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शिवतीर्थ प्रवेशद्वाराचे कुलूप आज दुपारी एका अज्ञात इसमाने दगडाने फोडण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ त्या इसमाला पकडून रोखलं आणि संतप्त जमावाने त्यास चोप दिला. घटनेनंतर संबंधित इसमाची धिंड काढून त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. शिवतीर्थ हे शहरवासियांचे श्रद्धास्थान असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी महापालिकेने कर्मचारी नेमले आहेत. तरी देखील आजचा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान युवक सौरभ परदेशी आणि आदित्य बनसोडे यांनी प्रसंगावधान राखून जमाव शांत केला आणि मारहाण थांबवत इस्माला पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेमुळे शहरात दिवसभर चर्चा सुरू होती. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे या प्रकरणी अधिक माहिती गोळा करत आहे.